मुख्यमंत्री Devendra Fadnavis परवा इंदापूरच्या दौऱ्यावर होते. कुलदैवत लक्ष्मी नृसिंहाचं दर्शन घेऊन त्यांनी विधिवत पूजा देखील केली. पण त्यांचा हा दौरा विशेष कारणानं चर्चेत आहे. शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे फडणवीसांच्या स्वागताला पोहोचल्यानं चर्चांना उधाण आलं. हर्षवर्धन पाटील यांच्या या कृतीमागचा नेमका अर्थ काय आहे? फडणवीसांची भेट घेऊन ते नेमका कोणाला सूचक संदेश देऊ पाहतायत याचा आढावा या व्हिडिओच्या निमित्तानं घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. राज्यात महायुती पुन्हा सत्तेत आल्यानंतर विरोधकांच्या महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांचा सूर बदललाय. विधानसभेत पराभूत झालेले महाविकास आघाडीचे काही नेते सत्ताधाऱ्यांच्या संपर्कात असल्याचं दिसतंय. अशातच शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या स्वागतासाठी हजर राहिल्यानं चर्चांना उधाण आलंय. विशेष म्हणजे हर्षवर्धन पाटील एकटे आले नाही, तर कार्यकर्त्यांची फौज घेऊन त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्यामुळे ते पुन्हा भाजपशी जवळीक साधू पाहतायत अशा चर्चा देखील रंगल्या आहेत. पण Devendra Fadnavis आंनी राजकीय पुनर्वसनाचा शब्द दिल्यानंतरही ज्यांनी पक्षांतर केलं त्या व्यक्तीला ते पुन्हा भाजपमध्ये घेतील का असा देखील सवाल उपस्थित होतो. मग हर्षवर्धन पाटील तिथे का आले? तर त्यांना पक्षातल्याच काही वरिष्ठांना सूचक संदेश द्यायचा होता आणि दुसरं म्हणजे साखर कारखाना महासंघाचं पद शाबूत ठेवायचं होतं. मूळचे काँग्रेसवासी असलेल्या हर्षवर्धन पाटील यांचा 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दत्ता भरणे यांनी पराभव केला. त्यानंतर 2019ची विधानसभा निवडणूक ते भाजपच्या तिकिटावर लढले, पण त्यांना अवघ्या काही मतांनी पराभव स्वीकारावा लागला. अशा वेळी भाजपने त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं. त्यांना साखर महासंघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडेच सहकार मंत्रालयाचा कार्यभार असल्यानं हर्षवर्धन पाटील यांच्याशी त्यांचा संपर्क वाढला. शहा यांनी त्यांच्या कामाचं कौतुक देखील केलं. पण 2024च्या विधानसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांनी वेगळी वाट निवडली. महायुतीच्या जागा वाटपात इंदापूरची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुटली. Devendra Fadnavis यांनी हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी जोरकस प्रयत्न केले, पण दत्ता भरणे हे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार असल्यामुळं त्यांना डावलणं युती धर्माला छेद देण्यासारखं. त्यामुळे हर्षवर्धन यांना त्यापेक्षा मोठं पद देण्याबाबत शब्द देण्यात आला, पण ते उमेदवारीवर अडून बसले आणि शरद पवारांची भेटीगाठी वाढवली. त्यामुळे भाजप आणि Devendra Fadnavis यांनी त्यांना अडवलं नाही. हर्षवर्धन पाटील यांनी मोठा गाजावाजा करत शरद पवार गटात प्रवेश केला, पण तो त्यांच्यासाठी आयुष्यातला सगळ्यात घातक निर्णय ठरला. इंदापूरमध्ये त्यांचा तिसऱ्यांदा पराभव झालाच, पण राज्यात शरद पवार गटाचा देखील सुपडा साफ झाला. त्यामुळे घरका ना घाटका अशी स्थिती झाली. दुसरं म्हणजे विरोधी उमेदवार दत्ता भरणे यांना महायुती सरकारमध्ये थेट कॅबिनेट मंत्रिपदाची लॉटरी लागली. त्यामुळे राजकीय भविष्याचा अंदाज आल्यानं हर्षवर्धन पाटील यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतली.
बरं, त्यांना पुन्हा भाजपमध्ये घेता येईल अशी स्थिती सध्या नाही. महायुतीचं संख्याबळ जितकं मोठं आहे की आणखी कोणाला पक्षात घेऊन पुनर्वसन करण्याची गरजच उरलेली नाही. हर्षवर्धन पाटील यांना देखील त्याचा अंदाज आला असेलच. ते फडणवीसांना भेटले ते साखर संघाचं अध्यक्षपद राखण्यासाठी. राजकारणात टिकण्यासाठी त्यांच्याकडे उरलेलं हे एकमेव पद आहे. यापुढे त्यांना काही मिळेल अशी शक्यता नाही आणि हे पद टिकवणं सर्वस्वी Devendra Fadnavis आंच्या हाती आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याची माहिती अंतर्गत सूत्रांनी दिली. एकेकाळी हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा होता, पण आता शरद पवार गटात गेल्यानंतर त्यांच्या राजकारणाला फारसा वाव उरलेला नाही. जयंत पाटील यांची परवानगी घेतल्याशिवाय काही करता येत नाही. सुप्रिया सुळे, रोहित पवार, अमोल कोल्हे यांच्यासारखे कनिष्ठ ऑर्डर सोडतात. दुसरीकडे विरोधी पक्षात तेही आमदारकी विना असल्यानं निधी मिळत नाही. अशावेळी कार्यकर्ते कसे टिकवावेत असा पेच त्यांच्यासमोर निर्माण झाला. त्यामुळे फडणवीसांची भेट घेऊन त्यांनी सत्तेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न सुरू केला. तुम्हाला काय वाटतं, Devendra Fadnavis हर्षवर्धन पाटलांना पुन्हा स्वीकारतील का? किंवा हर्षवर्धन पाटलांचं राजकीय भविष्य काय असेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.